काल आम्ही गोव्यात होतो ब्रिज पिलानी या संस्थेबरोबर बांबूतल्या संशोधनावर आम्ही साम सामंजस्य करार केला त्या कार्यक्रमासाठी काल गोव्याला येणं झालं होतं आणि आज पुन्हा एकदा तिथल्या विद्यापीठामध्ये आणखीन एक विद्या बैठक संपवून बांबूच्या संदर्भातली भविष्यामध्ये कशा पद्धतीचं कार्य केलं पाहिजे या संदर्भामध्ये चर्चा करून आज तिथं कुडाळला येणं झालं खरं तर दोन हजार सतरामध्ये मी कुडाळला आलो होतो आणि कुडाळनी कुडाळमध्ये हो जे कॉनबॅकनी जे संजीव करपेनी आणि मोहन वडावडेकरने जे काम उभं केलेलं आहे बांबूमध्ये कॉनबॅक्टच्या माध्यमातून हे काम आम्ही बघितलं आणि हे पूर्ण महाराष्ट्रात देशात कसं पोहोचेल या संदर्भामध्ये आम्ही काम केलं आणि आज तुम्हाला सगळ्याला सांगायला आनंद वाटेल की आता देशामध्ये पहिलं राज्य असं आहे महाराष्ट्र जे बांबू पॉलिसी आणलेलं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांनी मिळून आता जी इंडस्ट्रीयल पॉलिसी जाहीर केली त्या पॉलिसी पॉलिसीमध्ये सगळ्यात मोठ चमत्कार जर काय असेल तर देशातली पॉलिसी पहिल्यांदा आलेली आहे ज्या पॉलिसी मध्ये पाच वर्षामध्ये पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करायची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि आता तुम्ही लावलेलं जे रोपट होतं सिंधुदुर्ग मध्ये त्या रोपट्याचं वटवृक्ष तयार झालेलं आहे बांबू मध्ये आणि पन्नास हजार कोटी तर पाच वर्षात गुंतवणूक करायची आणि यावर्षी आशियाई बँकेच्या वतीनं चार हजार तीनशे कोटी रुपये बांबूमधल्या इंडस्ट्रीसाठी हे पैसे राज्य सरकारने आणलेले आहेत आणि हे बजेटमध्ये डिक्लेअर केलेली ही रक्कम त्याचबरोबर आता बांबूचा उपयोग आपण इथं बघितलं हे सगळ्या वस्तू बांबूच्या आहेत परंतु आता सिंधुदुर्गमधल्या शेतकऱ्यांनी बांबू लावला तर ते फक्त फर्निचर पुरत आणि जीवनावश्यक म्हणजे जीवनामध्ये जीवना उपयोगी येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या बनवण्यापुरतच परंतु तुम्ही फक्त एवढ्या मर्यादित राहिले परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता वीस हजार कोटी रुपये खर्चून बांबू पासून मिथेनॉलची फॅक्टरी लागण्याची आता शक्यता तयार झालेली आहे तशा पद्धतीचा आमच्याकडं प्रस्ताव आलेला आहे आणि एक अमेरिकन कंपनी ह्याच्यामध्ये गुंतवणूक सुद्धा वीस हजार कोटी रुपये गुंतवणूक करायला तयार आहे म्हणजे बांबू तिथं जास्त होतं म्हणून ते कारखाना तिथे गेला असाच जर एवढा मोठे बांबूची लागवड जर समजा दोन लाख एकर जर सिंधुदुर्ग मध्ये झाली असती तर ही कंपनी इथंही आली असती किंवा आता ह्याच्या पलीकड आताही असं येत राहणार आहे आता सध्या बांबूचं महत्व हे खुर्ची टेबल माझा चष्मान घड्याळ इथपर्यंत मर्यादित न राहता आता बांबू पासून मिथेनॉल बांबू पासून इथेनॉल हे आता सुरू झालेलं आहे तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतय चौदा सप्टेंबरला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाचा वाढदिवस सतरा सप्टेंबरला असतो परंतु आ, त्यांनी चौदा सप्टेंबरला यावर्षी आसाम मध्ये नुमालीगड मध्ये सात हजार कोटी रुपये खर्चून बांबू पासून इथेनॉलची जगातली पहिली रिफायनरी जे नेदरलँड आणि फिनलँड बरोबर करार करून आपल्या देशाने सुरू केली म्हणजे बांबू भारताचा आणि नेदरलँड आणि फिनलँड या दोन देशाची ही आ, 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 काय म्हणतो टेक्नॉलॉजी आणि या अशा तीन देशांनी मिळून जगातली पहिली रिफायनरी सुरू केली म्हणजे हे सुद्धा एक उच्चांक तयार झालेलं आहे आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुन्हा एक घोषणा केलेली आहे ती घोषणा अशी आहे की जगाला पुरेल अस तीस टक्के शंभर वर्ष लागणार स्टील गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्याचे खाणी सापडलेले आहेत आणि मग हे जे स्टील आहे हे स्टील आता ग्रीन स्टील म्हणून तयार केलं जाणार आहे आणि ग्रीन स्टील कशा पद्धतीने तयार केलं जाईल तर बांबू पासून एक्टिवेटेड चारकोल बनवून त्याच्यापासून लोखंडाची निर्मिती करण्यात येईल असं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर आता महाराष्ट्रामध्ये जेवढे थर्मल आहेत वीज निर्मिती केंद्र सरकारचे त्या राज्य सरकारच्या सगळ्या थर्मलमध्ये बांबूचा दगडी ऐवजी बांबूचा उपयोग करता येईल असंही सुतोवाच्य मान्य मुख्यमंत्री महोदयाने केलेलं आहे आणि आता म्हणजे आय पी सी सीच्या रिपोर्टमध्ये दोन हजार पंधराला असं सांगितलं गेलं पॅरिसमध्ये कोळशावर आधारित औष्णिक वीज प्रकल्प टप्प्याटप्प्याने बंद केल्याशिवाय मानवजात वाचणार नाही आणि म्हणून जर का समजा कार्बनच प्रमाण हवेमध्ये तीनशे पन्नास एम पाहिजे सध्या चारशे तीस झालेला आहे आणि चारशे पन्नास जर कार्बनचं प्रमाण झालं तर पृथ्वीवर दोन डोळे दोन कान दोन हातन दोन पाय अशी आकृती दिसेल का नाही असा प्रश्न तयार झालेला आहे आणि मग हे जर व्हायचं जर नसेल तर दोन गोष्टी करणं गरजेचं आहे की कोळसा जाळणं बंद करायचं आहे आणि मग आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जास्त जळतो दोन इंडस्ट्रीमध्ये एक वीज निर्मितीमध्ये आणि दुसरं म्हणजे स्टील बनवण्यामध्ये तर या दोन्ही ठिकाणी कोळशाच्याऐवजी बांबूचा वापर कशा पद्धतीनं करता येईल याच्या संदर्भामध्ये धोरण तयार करण्याचं काम मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी करायचं ठरवलेलं आहे हे पाहता आता मला आठवण ती म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की तापमानवाढीच युग संपलेलं आहे होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे आणि तातडीचे प्रयत्न जर काही असतील तर ते दोन आहेत एक Uh, डिझेल पेट्रोल कोळसा जाळणं बंद करणे आणि दुसरं म्हणजे ग्रिने, ग्रीनी ग्रीनरी तयार करणं आणि मग ग्रीनरी जर तयार करायची असेल तर आता वडाचे आणि पिंपळाचे झाड लावून जमणार नाही का तर ते पंचवीस वर्षांना मोठे होतात तर आता तातडीनं ग्रीनरी करणं गरजेचं आहे आणि तातडीनं जर ग्रीनरी जर करायची असेल तर जगामध्ये अतिशीघ्र गतीनं वाढणारी एकच वनस्पती आहे त्याचं नाव बांबू आहे आणि मग महाराष्ट्र शासनाने हरित महाराष्ट्राचा निर्णय केलेला आहे आणि अकरा लाख एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय केला होता त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये आणि तेच आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते, ते पुढे राबवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये बांबू लागवड करायची आहे आणि एक हेक्टर बांबू लागवड करायला सात लाख रुपयाचं अनुदान द्यायचं महाराष्ट्र शासनाने ठरवलेलं आहे या सगळ्या गोष्टी बघितल्या तर एक गोष्ट आपल्या प्रामुख्यानं आपल्या डोळ्यासमोर येईल ती म्हणजे की आता एक मोठी लढाई जगामध्ये सुरू होणार आहे किंवा सुरू झालेली आहे फॉसल फ्युएल वर्सेस बायोफ्युएल म्हणजे फॉसल फ्युएल म्हणजे जमिनीच्या पोटातलं कोळसा डिझेल पेट्रोल हे म्हणजे फॉसल फ्युएल आणि बायोफ्युएल म्हणजे पृथ्वीच्या पाठीवरचं पोटातलं बंद करायचं आणि पाठीवरचं जाळायचं आणि हेच नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या घोषणेमध्ये सांगितलेलं आहे की मेरा किसान अब्ता अन्नदाता था अब मेरा किसान ऊर्जादाता बन राय म्हणजे ऊर्जा आता जमिनीच्या पोटाच्या ऐवजी जमिनीच्या पाठीवर तयार करावी लागणार आहे आणि हे जर झालं तरच आपली मानवजातीचं अस्तित्व शिल्लक राहणार आहे अन्यथा नाही एवढी मोठी ही, ही लढाई आता सुरू झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये बांबूचं महत्व हे आता अधोरेखित झालेलं आहे आणि आज मला सांगायला या इमारतीमध्ये बसून मी बोलू लागलेलं आहे की बांबूला बांबू पासून काय काय तयार होऊ शकतं आणि बांबू पासून काय काय आपण बनवू शकतो हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दाखवायचं काम या कॉनबॅकनी केलेलं आहे आणि म्हणून मला हे सगळं सांगायला आनंद असं सा वाटतं की आता ह्या गोष्टीचं वटवृक्ष तयार झालेलं आहे आणि परत एकदा मला आपल्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला आवाहन करायचं आहे की मी मागच्या वेळेस ज्यावेळेस इथं आलो होतो त्यावेळेस मी ऐकलं होतं की आपल्या इथं आंबा आणि काजू मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं परंतु तापमान वाढीमुळं आंब्याच्या आणि काजूच्या जे फुलगळती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे या वर्षी आपण जर बघितलं तर नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत नारळाचे दर दुप्पट का झालेत हे जर विचारलं तर असं सांगितलं जात आहे की तपमानवाढीमुळं सत्तर टक्के फळगळती नारळाच्या फुलाची झालेली आहे मग नारळाचे दर दुप्पट झालेले आहेत दोन हजार तीस नंतर हवेतल्या हवे तपमानवाढीच्या परिणा हवेच्या तापमानवाढीचा परिणाम हे चाळीस टक्के खायच्या चा धान्यावर चाळीस टक्के दुधावर आणि चाळीस टक्के समुद्राच्या चा माश्यावर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या जे हॉर्टिकल्चर आहे त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होणार आहे म्हणून आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजूनही गे वेळ गेलेली नाही बांबूकडं वळावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि बांबूच्या संदर्भामध्ये मा महाराष्ट्रामध्ये मा जी प्रगती केलेली आहे कदाचित ती देशामध्ये एवढं कुठलंही राज्य नसेल हे एवढं महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे आणि म्हणून याचा फायदा आता सिंधुदुर्गच्या शेतकऱ्यांनी घ्यावं एवढी विनंती करतो